नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. काल 13 सप्टेंबर 2024 या दिवशी संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची सभा खरं म्हणजे एका खेड्यामध्ये किंवा एका गावामध्ये आयोजित केलेली होती. जे माझं गाव आहे पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी ती आयोजित केलेली होती. आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये सभा असावी अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी होतं. अक्षरशः लाखो लोकांची गर्दी एका खेड्यामध्ये सुद्धा जमलेली होती. आणि विशेषतः त्याचं जे सूत्रसंचलन होतं ते सूत्रसंचलन माझ्याकडे होतं. ज्यांनी जी जबाबदारी माझ्याकडे दिली त्यांचे मी सर्वप्रथम फार आभार व्यक्त करतो, आभार मानतो. सूत्रसंचालन माझ्याकडे होतं आणि त्या सूत्रसंचालन करण्याचा एक सुरुवातीचा एक 5 मिनिटांचा व्हिडिओ मी एडिट करून आपल्या या चॅनलवरती टाकणार आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी जो शूट केला, ज्यांनी शूट केला त्यांचाही नामोल्लेख किंवा त्यांच्या चॅनलचा नामोल्लेख करणं ही माझी जबाबदारी आहे. ते चॅनल आहे CK 24 तास. मी परत एकदा ते रिपीट करतोय, चॅनलचं नाव आहे CK 24 तास. त्या व्हिडिओवरती त्यांचा लोगोही असेल. चॅनल जे चालवतात त्यांची खरं म्हणजे मी माफी मागून हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे, तो कट करत आहे. त्याच्या पुढे म्हणजे माझं सुरुवातीचं सूत्रसंचलन झाल्याच्या नंतर दादा बोलत आहेत. दादा बोलण्याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, आपण पाहू शकाल. पिंपळवंडी सर्च केलं तरीही आपण पाहू शकाल. आणि तो भाग उपलब्ध असल्यामुळे मी पुढील भाषण ठेवत नाही. दादा जवळपास 1 तास आणि 8 मिनिटाच्या आसपास बोललेले आहेत. तो फार मोठा व्हिडिओ अनेक जणांनी अपलोड केलेले आहेत. एक ज्ञानदेव काशीद म्हणून एक आहेत, त्यांचंही चॅनल आहे आणि त्यांच्या चॅनलवरून ते सगळे व्हिडिओ किंवा दादांची सगळी भाषणं लाईव्ह टेलिकास्ट करत असतात. त्यांच्याकडेही ते भाषण उपलब्ध आहे. मी फक्त पहिले 5 मिनिटांचं जे मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, लोकांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला किंवा दादा जेव्हा स्टेजवरती आले तेव्हा दादांविषयी जेवढं काही 2 शब्द मला बोलता येतील ते मी बोलण्याचा प्रयत्न केला. हा एक व्हिडिओ मी एडिट करून त्या ठिकाणी टाकत आहे. विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि या ठिकाणी मी स्वतःचं मनोगत थांबवून <clears throat> 2 video मी अपलोड करणार आहे. पहिला व्हिडिओ असा आहे की ज्यामध्ये मी बोलताना दिसत आहे आणि त्याच्यानंतर शेवटी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या पिंपळवंडीतील सभेबद्दल नेमकं ते काय बोललेले आहेत तो एक व्हिडिओ मी याला जोडणार आहे. तेव्हा विनंती आहे की हे दोनही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आला.
दादा गेटवरून आतमध्ये येत आहे. तुमच्या सगळ्यांचा आवाज फार मोठा येणं अपेक्षित आहे. जोरदार घोषणा द्यायच्या आहेत आपण सगळ्यांनी. अरे कोण आला रे, कोण आला? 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 मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. सर्वांनी सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. दादांच्या पाठीमागे जी गर्दी आहे त्यांनी जागेवर बसून घ्यायचं. दादांच्या पाठीमागे जी गर्दी आहे त्यांनी जागेवर बसून घ्यायचं. तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन या ठिकाणी आलेला आहात. ज्या ठिकाणी आहात त्याच ठिकाणी थांबा. गर्दी होऊ शकते, पुढे महिला आहे, आपण बसून घ्यायचं जागेवरती. आपण त्याच ठिकाणी थांबणार आहात. तुम्हाला सूचना आहे, आदेश आहे तुम्हाला, तुम्ही थांबा. सगळे स्वयंसेवक जागेवरती थांबा, बसून घ्या खाली, बसून घ्या, बसून घ्या खाली. जिथे आहात तुम्ही तिथे बसून घ्या. एका सेकंदाच्या आत तुम्ही सगळे खाली बसलेले असणार आहात. दादांचं आगमन होत आहे. अरे कोण आला रे, कोण आला? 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 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दादांसाठी. एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. दादांचा सत्कार करण्यासाठी ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी वरती यायचंय, बाकी सगळ्यांनी खाली व्हायचंय. विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की कृपया आपण सगळ्यांनी खाली व्हा. ज्या महिला औक्षण करणार आहेत त्यांनी फक्त वरती यायचंय. पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की कृपया आता आपण खाली या. हे नम्र विनंती आहे की कृपया आपण खाली या. पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण खाली या. स्वयंसेवकांनी आपली जागा सोडायची नाही, कुठल्याही परिस्थितीत गोंधळ होऊ द्यायचा नाही. दादा, एक मी सूचना करत आहे, आपल्याला एक विनंती करत आहे. दादा, ह्या अशा महिला आहेत की ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र आपल्यामुळे मिळालेलं आहे आणि कुणबीचं प्रमाणपत्र मिळाल्यामुळे यांची मुलं नोकरीला लागलेली आहेत. दादा, यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो तुमच्यामुळे आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा दादासाठी.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे की कृपया आपण औक्षण करून घेऊया. दादांचं औक्षण ज्या महिलांच्या वतीने होत आहे, ज्या महिलांचे मुलं या ठिकाणी ओबीसीच्या प्रमाणपत्रामुळे आज नोकरीला लागलेले आहेत, अशा फक्त प्रातिनिधिक स्वरूपात 5 महिलांच्या वतीने या ठिकाणी औक्षण होत आहे आणि याच महिलांच्या वतीने दादांचा सत्कार होणार आहे. दादांना हार अर्पण केला जाणार आहे. फक्त याच महिला आहेत. भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असाच आनंद येऊ शकतो आणि त्यासाठी आपल्याला साथ द्यायची फक्त मनोज दादा जरांगे पाटलांना. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दादांसाठी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ठीक आहे, ठीक आहे. आपण सगळेजण हार घालूया, सगळेजण हार घ्या. या बाजूला जे स्वयंसेवक आहेत त्यांनी पाठीमागे सरकायचं, जे स्वयंसेवक आहेत त्यांनी मागे जायचं, सगळ्यांनी मागे जायचं, पलीकडे जाऊन बसायचं. आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आलेले आहात, आपण पाठीमागे जायचं, खाली बसायचं. चला पाठीमागे, इथे एकाने एंट्री घ्यायची नाही. चला मागे, चला मागे. तुम्हाला सूचना आहे, मागे चला, चला मागे पटकन. बघताय काय, पाठीमागे चला, खाली बसून घ्या. एकाने त्या ठिकाणी थांबायचं नाही. एक दादांचा आदेश आहे, दादांचा आदेश आहे की तुम्ही पलीकडच्या बाजूने या. तुम्हाला सगळ्यांना सूचना आहे, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. अरे दादांची सूचना आहे, आपण पलीकडच्या बाजूने या, आपण पलीकडच्या बाजूने या. काळकुटेजी, कृपया आपण त्यांना पलीकडे द्या, कृपया त्यांना त्यांना खूप खूप आभार. या महिलांवरच्या चेहऱ्यावरचा आनंद असाच द्विगुणित होत जावो आणि दादांना यश लाभो अशाच पद्धतीची आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि त्यानंतर दादा त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत. तत्पूर्वी एकदा जोरदार घोषणा झाल्या पाहिजेत, एक मराठा. दोन्ही हात उंचायचे, दोन्ही हात वर करायचे. एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला?
खूप खूप आभार आणि आता बोलतील आपले दादा.
त्या आंदोलनाला कुठेतरी यश येते म्हणून ही श्रेयवादाची लढाई.
माझ्या नाही, माझ्या आंदोलनाला ही गरीब मराठ्यांची गरजवंताची लढाई दादा, ही गरीब वर्षापासून लढते.
गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनाला.
हे श्रेय त्यांचं आहे. त्यांनी किती वेळ दिलाय ना, किती झिजलेत ना, किती रात होती, किती थंडी होती, किती ऊन होतं, किती पाऊस होतं, विचार नाही केला. कालचं तुम्हाला आष्टीतलं सांगतो, माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी बैठक असेल एवढी मोठी. त्याला पत्रकार बांधव साक्षाला आहेत. गप्पा ठोकून काय उपयोग आमचा, ते स्वतः साक्षाला आहेत. इतके लोक बैठकीला म्हणतो मी, सभेला लय बघितले मी. जिल्ह्याची सभा होती की काय असं वाटत होतं, इतकं फुल होतं. 5-6 किलोमीटर, तीनही ग्राउंड, ते तीनही ते मंगल कार्यालय आणि बाजूचे 4, 3.5, 4 एकर जमीन असेल, 3.5 एकर तर कंप्लीट असेल ती जमीन, पुरी लॉक होती. हे काय सोप्या गोष्टी आहेत हा? ही गरिबांची लढाई.